म्हणजे त्याला त्या दोघांना बघून, सारंगला आणि त्याला बघून लोकांना खूप राग येतो आणि चीड येते. तर हेच यश आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappaमध्ये. आज मी आले zee chitra gaurav 2025च्या इव्हेंटला आणि त्यानिमित्ताने आपल्यासोबत आहे तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या अभिनेत्री. तुमचं स्वागत आहे मॅम Telly Gappaमध्ये. पहिल्या तर कशा आहात?
मग खूप आनंदात आहे आणि उत्सुकता आहे खूप.
हो, आज यावर्षी नॉमिनेशन सुद्धा आहे, त्याबद्दल काय सांगाल? किती एक्साइटमेंट आहे, कशी तयारी झाली आणि आता फायनली एक म्हणतात ना की एक उत्सुकता अजूनही असते, किती अवॉर्ड जिंकलो असतील तरी, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, खूप आनंद होतोय की घरत गणपतीसारखा सुंदर चित्रपट, त्याचा मी एक भाग होते आणि सगळी नॉमिनेशन्स मिळाली तेवढी, तर त्याच्यामध्ये माझं पण एक नॉमिनेशन आहे. तर बक्षीस मिळो न मिळो, पण सगळे मिळून आम्ही जल्लोष करू शकतो, कारण की प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलाच होता, त्याच्यावर आज शिक्कामोर्तब होणार.
येस. नक्कीच, नक्कीच होईल. आणि हा zee chitra gaurav म्हणजे की हा परिवाराचा सोहळा आहे आणि तिथे बघायला गेलं तर तुमचा खरा परिवार म्हणजे सखी सुद्धा इथे आहे, सुव्रत इथे आहे, तर कसं वाटतंय?
हो, हो.
रील आणि रिअल.
अरे खूप गमतीदार वाटतंय की म्हणजे ते दोघं तिथे आहेत, ते होस्ट करतायत, आम्ही रेड कार्पेटवर तुमच्याशी गप्पा मारतोय.
येस.
छान वाटतंय. म्हणजे कधी असं इमॅजिन नव्हतं केलं की असं सखी मोठी होऊन असं आम्ही एकाच याच्यावर असू म्हणून.
हां. पण कसं म्हणजे अभिमान वाटतो एकदम की आता एकत्र स्टेज सुद्धा शेअर करताय तुम्ही.
हो, हो, गोड वाटतं, छान वाटतं एकदम. हां.
बरं, या वर्षीचा घरत गणपती तर तुमचा आवडता फिल्म असू शकते, पण या व्यतिरिक्त जर कोणत्या मूव्हीचा पार्ट होता आला असता तर ते कोणती असती?
पाठ होता आलं असतं तर नाही, असे खूप फिल्म्स आहेत त्याचं, पण मला त्याच्यामध्ये कास्ट करणार नाहीत कदाचित.
हो.
<laughs> पण शिवरायांवर जे झाले 6 चित्रपट आता दिग्पालनी केले, त्याच्यामध्ये मला माहीत नाही, पण एका कोपऱ्यात बसलेला मावळा असला तरी <laughs> चाललं असतं, मला आवडलं असतं त्यामध्ये फिल्ममध्ये.
हां. हं. येस, नक्कीच. आता शिवरायांचा विषय निघाला म्हणून हल्लीच Chhava Film रिलीज झाली आणि सुव्रत त्या एवढ्या मोठ्या फिल्मचा पार्ट आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो. अरे खूप अभिमान वाटतो, कारण की सुव्रत एक उत्तम नट आहेच आहे आणि तो अजून मोठ्या प्लॅटफॉर्मवर लोकांना अजून कळणार, कारण की आणि तो निगेटिव्ह रोल आहे.
हं.
म्हणजे त्याला त्या दोघांना बघून, सारंगला आणि त्याला बघून लोकांना खूप राग येतो आणि चीड येते. तर हेच यश आहे आणि त्या दोघांनी ते करणं खूप महत्त्वाचं होतं.
पण ती गाथा प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं महत्त्वाची आहे, ते झालंय.
येस, येस, खूप छान झालं आणि Chhava चित्रपट उतेकरांनी खूप कष्ट घेऊन केलंय आणि हे सत्य आहे ना, हे पोचलं पाहिजे सगळ्यांपर्यंत.
बरं, एक शेवटचा प्रश्न, अवॉर्ड सेरेमनी आहे, पण या सगळ्यात पण इतके अवॉर्ड मिळाले असतील, पहिला अवॉर्ड लक्षात आहे कोणता मिळाला?
पहिला म्हणजे कॉलेजमधला वगैरे एकांकिका स्पर्धांमधला लक्षात आहे आणि झी मराठीचंच टिपरेसाठी बेस्ट आईचा रोल ते मिळाला होता मला.
हां. ओके, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नक्कीच यावेळी सुद्धा जल्लोष आम्हाला बघायला मिळेल.
Thank you, thank you.